MURTIJAPUR पंचायत समितीच्या गाडगेबाबा सभागृहात कृषी अधिकारी गोपाल बोंडे यांच्या नियत वयोमानानुसार सेवानिवृत्ती झाल्याबद्दल पंचायत समितीच्या वतीने त्यांना 31 मे रोजी निरोप समारंभ देऊन सत्कार करण्यात आले. पंचायत समितीचे कृषी अधिकारी गोपाल बोंडे यांनी आपल्या सेवा कार्यकाळात ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक ते पंचायत समितीचे कृषी अधिकारी म्हणून आजपर्यंत सेवा प्रभार सांभाळला. त्यांनी प्रशासकीय सेवेत कार्यभार सांभाळताना नागरिकांना उत्कृष्टरित्या सेवा दिल्याबद्दल त्यांच्यावर प्रशासकीय यंत्रणा तसेच लोकप्रतिनिधी निवृत्ती समारंभात शब्दसुमनाची फुले उधळली. याप्रसंगी सभापती उर्मिला डाबेराव, गटविकास अधिकारी बाला बायस, पंचायत समिती सदस्य दादाराव किर्दक, गोपाल घाटे, प्रकाश वानरे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधीर कराडे यांची मंचकावर उपस्थिती होती. निरोप समारंभात अनेक मान्यवरांनी त्यांच्या कार्यशैलीबाबत सभागृहात स्तुतिसुमने उधळली. प्रत्येकाने बहरदार शैलीत त्यांच्या कामकाजाचा इतिहास विशद केला. यावेळी तालुका कृषी अधिकारी अमृता काळे, मंडळ कृषी अधिकारी सुहास भेडे, मंजुषा बोबडे, वसंत साबळे, के. ए. विचुरकर, सुहास पाटील, कपिल गोपनारायण, पंकज मिसाडकर, अभियंता ललिता सदापुरे, बलदेव झटाले, S Manwar, S. S. Gavai, S. K. Meshram, Mohan Khokle, Vipin Solanke, Dnyandev Ambhore, Rajendra Chandranarayan, Gajanan Billewar, Pawan Agarkar, Subhash Vade, Santosh Nakhale, DN. Rudrakar, Amol Pundkar, Utkarsh Murkute, Prashant Kokane, Anita Ingade यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन विस्तार अधिकारी विजय कीर्तने तर सुहास पाटील यांनी आभार व्यक्त केले. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.